भारतामध्ये वाहतूक नियमांचे पालन करणं कायदेशीरदृष्ट्या आवश्यक आहे आणि गाडी चालवण्यासाठी वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणं बंधनकारक आहे. ए लायसन्स मिळविण्यासाठी किमान वय वर्षे 18 असावं लागतं. परंतु अनेक वेळा वाहनचालक लायसन्स नसतानाही वाहन चालवताना आढळून येतात, ज्यामुळे दंड आणि शिक्षा यांना सामोरे जावे लागते. जर तुमच्याकडे लाईट मोटर व्हेईकल प्रकारचं लायसन्स असेल तर तुम्ही आता 7500 किलोपर्यंत वजन असलेले ट्रान्सपोर्ट वाहन देखील चालवू शकता. सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं आहे की या प्रकारच्या वाहनामुळे अपघातांच्या संख्येत वाढ झाल्याचे कोणतेही ठोस पुरावे अद्याप उपलब्ध झालेले नाहीत. हा निर्णय 5 सदस्यीय घटनापीठाकडून घेण्यात आला असून त्यामध्ये तत्कालीन सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्यासह न्यायमूर्ती ऋषिकेश रॉय, PS Narasimha, Pankaj Mithal आणि मनोज मिश्रा यांचा समावेश होता. या निर्णयामुळे विमा कंपन्यांवर मोठा परिणाम झाला आहे, कारण याआधी जर अपघात झालेलं वाहन LMW licence धारक चालवत असेल आणि ते ट्रान्सपोर्ट श्रेणीतील असेल तर विमा कंपन्या दावा फेटाळत असतं. परंतु सर्वोच्च न्यायालयाने 2017चा निर्णय कायम ठेवत सांगितले की अशा लायसन्सधारकांना हलक्या ट्रान्सपोर्ट वाहनांची अधिकृतपणे चालक मानले जाईल. या निर्णयामध्ये LMV म्हणजे नक्की कोणत्या प्रकारच्या वाहनांना मानले जाते याबाबत देखील कोर्टाने स्पष्टता केली नाही. वाहनाचं वजन हे 7500 किलोच्या आत असेल तर त्याला हलक्या मोटर वाहनांच्या श्रेणीत समाविष्ट केले जाईल. या ऐतिहासिक निर्णयामुळे लाखो LMV लायसन्सधारक वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. यामुळे ट्रान्सपोर्ट व्हेईकल चालवणाऱ्या चालकांसाठी नियम स्पष्ट झाले आहेत आणि विमा क्लेम प्रक्रियेत पारदर्शकता येईल. यामुळे कायदेशीर संघर्ष कमी होतील आणि वाहन चालकांना योग्य न्याय मिळेल.